سلام इंडिया आप देख रहे हैं इंडियन क्राइम न्यूज़ मौजे चोराखळी तालुका करमदे ला उस्मानाबाद इथेहून पुण्यश्लोक आईलादेव होळकर यांचे 30 वर्षातली वर्ष साजरा होत आहे देश भरात त्या अनुषंगाने मौजे चोराखळी हे आईलादेव होळकर यांचे आजूळ आहे तर मौजे चौंडी या त्यांच्या कायवेज अशा पद्धतीने वेगवेगळी विकास कामं करण्यात आलेली आहे तशी कामं आयले देहोळकरांचं आजूळ या गावी चोराखळी या गावी व्हावीत या संदर्भाने नि निवेदन देण्यासाठी आज आम्ही इथं आलेलो आहोत मौजे चोराखळी तालुका कळंब येथे पापणास देवस्थान म्हणून एक जुनं तीर्थक्षेत्र आहे शिवमंदिर आहे आणि ते शिव शिवमंदिराचा जीर्णोद्धार जो आहे तो आयले देहोळकर यांनी केलेला आहे या पापणास तीर्थक्षेत्र या देवस्थानाला जवळपास एकशे पाच एकर एवढी मोठी जमीन आहे आणि रामलिंग सारखं बालाघाटच्या डोंगर रांगामध्ये हे मंदिर वसलेलं आहे आणि चोराखळी हे जे गाव आहे ते आहिल्या देव होळकरांचा आजोळ असल्यामुळेच त्यावेळी त्यांनी या देवस्थानाचा जीर्णोद्धार केलेला आहे परंतु सध्या स्थितीमध्ये तिथं मंदिराशिवाय कुठल्याही प्रकारच्या सोयीसुविधा भावेकरणा नाहीत जे की वर्षभरातून दोन वेळेस तिथे मोठी यात्रा भरते आणि राज्यभरातून तसेच बाहेर राज्यातून सुद्धा बरेच पर्यटक किंवा देवभक्त तिथे पाहिजे तर तिथं आयल्या देवळपर्यंत आजूळ असल्यानं किंवा त्यांनी त्या मंदिराचा जीर्णोद्धार मोठ्या प्रमाणात केलेला असल्यामुळं तिथं काही विकास कामं व्हावीत त्यांचा पुतळा उभा करण्यात यावा त्याच्यानंतर काही सभागृह त्याच्यानंतर भक्तनिवास अशा पद्धतीचे काही उपक्रम तिथं राबवण्यात यावेत या अनुषंगाने मी आज जिल्ह्यात मान्य जिल्हाधिकारी धाराशिव यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्या त्यांनी यावर योग्य ती कार्यवाही करून शासनाकडे पाठपुरावा करावा अशी आमची चोराखळी येथील ग्रामस्थांच्या वतीने इंडियन क्राईम न्यूज भ्रष्टाचार विरोधी